मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
भगवान श्रीरामांच्या अयोध्येच्या मंदिराच्या प्रतिकृतीची उद्या मालेगावात सवाद्य भव्य मिरवणूक. धुळ्याचे हर्षवर्धन पाटील यांच्यातर्फे संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघात या रथाचे भव्य आयोजन. सकल हिंदू समाजाने या भव्य रथयात्रेचे साक्षीदार व्हा. मालेगाव श्री कन्हैयालाल महाराज ट्रस्ट साक्री, जिल्हा धुळे संचलित श्री हर्षवर्धन शिवाजीराव दहिते पाटील, सभापती कृषी व पशुसंवर्धन विभाग तथा धुळे जिल्हा परिषद संचालक, धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती बँक सदस्य, जिल्हा नियोजन समिती यांच्या संकल्पनेतून उद्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या प्रतिकृतीचे पावन दर्शन व शोभायात्रेचे आयोजन बालाजी मंदिर, मारवाडी गल्ली, मालेगाव कॅम्प येथून सुरुवात होऊन रामसेतू पूल, राम मंदिर येथे या शोभायात्रेचा समारोप होणार आहे. तेव्हा सदर शोभायात्रेस सर्व मालेगावकर व पंचक्रोशीतील नागरिक, महिला यांनी पूजनासाठी उपस्थित राहावे अशी आग्रहाची विनंती सकल हिंदू समाजातर्फे करण्यात आली आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्या नगरीत संपन्न होत आहे. प्रभू श्रीरामांचे मंदिर हे देशासाठी राष्ट्रीय मंदिर ठरले आहे. या निमित्ताने परमवैभव स्वतंत्र भारताच्या राष्ट्रीय अस्मिता असलेल्या अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची या प्रतिकृतीचे पावन दर्शन व शोभायात्रा धुळे लोकसभा क्षेत्रात काढली जात आहे. सदर शोभायात्रेला दोन जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरुवात करण्यात आली आहे.
जय श्रीराम. मी हर्षवर्धन शिवाजीराव दहिते, सभापती कृषी व पशुसंवर्धन जिल्हा परिषद धुळे, संचालक धुळे जिल्हा नंदुरबार मध्यवर्ती बँक. मी आज मालेगाव शहरात सर्व सकल हिंदू समाजाला आव्हान करण्यासाठी इथं उपस्थित आहे. येत्या बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील प्रत्येक रामभक्ताला अयोध्येपर्यंत जाणं शक्य होणार नाही, म्हणून या भव्य दिव्य स्वप्नाची अनुभूती देण्यासाठी आपण अयोध्येच्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराची प्रतिकृतीचा रथ तयार केलेला आहे आणि त्या रथाची शोभायात्रा उद्या मालेगाव शहरातनं दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता आपण कॅम्प बालाजी मंदिर इथून शुभारंभ करणार आहोत आणि संगमेश्वर श्रीराम मंदिरात त्याचा राम आरतीने समारोप करणार आहोत. तरी या रथयात्रेसाठी सर्व सकल हिंदू बांधवांनी उपस्थित राहून या प्रतिकृतीचं दर्शन घ्यावं आणि याची अनुभूती घेऊन हा आनंदात सहभागी व्हावं असं मी नम्र आवाहन मालेगावकर जनतेला करतो.
या रथाचं आयोजन कुठून कसं करणार आहात, काय झालं?
रथाचं आयोजन हे आम्ही सुरुवात दोन तारखेपासून धुळे शहरातून सुरू केलेली आहे. धुळे शहरातून दोन जानेवारी रोजी या रथयात्रेस प्रारंभ झालेला असून ही रथयात्रा आजवर धुळे जिल तालुका आणि शिंदखेडा तालुक्यातनं त्याचा प्रवास पूर्ण करून आता कुसुंबा मार्गे डोंगराळे वाया करसगव्हाण आता मालेगावकडे उद्या दुपारपर्यंत पोहोचणार आहे. आणि मग उद्या मालेगाव शहरातनं र रथयात्रेस प्रारंभ करून मालेगाव तालुका आणि बागलाण तालुक्याकडे या दहा दिवसात रथाचा प्रवास होणार आहे.